लोकसभेसाठी प्रत्येक पक्षाने आपली आखणी केलेली आहे. जागा वाटप जाहीर करण्यात आलेले, कोण कुठं उभं राहणार आहे ते सुद्धा. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना सुद्धा रंगणार आहे. एकीकडे महायुतीचा फॉर्म्युला ठरला असला तर महाविकास आघाडीने सुद्धा आपला फॉर्म्युला ठरवलेला आहे. 8 जागा सोडल्या तर जवळजवळ जागा वाटप निश्चित झालेले आहे. ठाकरे गट 18 जागा घेणार आहे, त्याचबरोबर काँग्रेस पार्टी 15 ते 16 जागा घेणार आहे. वंचितला 1 ते 2 जागा आणि स्वाभिमानीला 1 जागा सोडण्यात येणार आहे असा दावा करण्यात आलेला आहे. त्यातल्या त्यात राष्ट्रवादी फुटलेली आहे, मात्र राष्ट्रवादीने आपल्याकडे त्या ठिकाणी 9 ते 10 जागा मागितलेल्या आहेत. आणि आता त्या 9 ते 10 जागा कोण असणार आहेत, कोण असणार आहेत राष्ट्रवादी sharad pawar गटाचे उमेदवार? पहिला क्रमांक बारामतीमधून सुप्रिया सुळेंचा लागतो. सुनेत्रा पवार विरोधात असणारे, जवळजवळ फिक्स मानला जात आहे ajit pawar गटाकडून. आणि बारामती नंतर जर आपण वळालो तर शिरूरचा नंबर लागतो. शिरूरमधून अमोल कोल्हे असणार आहेत राष्ट्रवादी sharad pawar गटाचे उमेदवार, खासदार आहेत सिटिंग. शिरूरमधून विरोधात कोण असेल सांगता येत नाही, मात्र जागा ajit pawar गट लढवणार आहे. त्यानंतर दावा करण्यात आलेला आहे रावेरवर एकनाथ खडसे लढतील असं सांगण्यात येत आहे किंवा एकनाथ खडसेतील यांच्या मर्जीतील उमेदवार उभा राहील असं सांगण्यात येत आहे. जळगावच्या रावेर मतदारसंघामध्ये sharad pawar गट लढणार आहे. नंतर भिवंडीचा नंबर लागतो. त्या ठिकाणी जवळजवळ सांगितलं जाते की म्हात्रे हे लढणार आहेत, बाळ्या म्हात्रे हे लढणार आहेत. त्याचबरोबर जर आपण बघायला गेलो तर दिंडोरी हा मतदारसंघ जिथं भाजपचा सिटिंग खासदार आहे चिंतामण गावित लढणार आहेत असं सांगितलं जात आहे. त्यानंतर जर आपण गेलो मराठवाड्यामध्ये तर बीडमधून नरेंद्र काळे यांना तिकीट दिलं जाणार आहे असं सांगण्यात येतं आहे, जशी चर्चा होत आहे. त्याचबरोबर एक मतदारसंघ जो आता सिटिंग राष्ट्रवादीकडे, त्यामध्ये सातारा श्रीनिवास पाटील लढतील किंवा सारंग पाटील त्यांचा सुपुत्र लढेल साताऱ्यामधून असं सांगण्यात येते. सातारा तीच सातारा जिथं गाजलेलं पवारांचं भाषण. त्याचबरोबर म्हाडामध्ये लक्ष्मण हाके यांना तिकीट दिलं जाईल असं सांगितलं जातं. शेवटचं नाव तुम्हाला हादरवू शकतं, कारण नगरमधून निलेश लंके आयत्या वेळेला पवार गटात एंट्री मारू शकतात आणि लंके यांना तिकीटसुद्धा मिळू शकतं. तर हे होते उमेदवार.